विकासापासून कोसो दूर असलेला माळी समाज प्रामुख्याने शेती व्यवसाय करतो. त्यांना आपल्या उपवर वधू पाल्यांचे विवाह जुळविण्याचे काम फारच खर्चिक व जिकरीचे होत आहे. त्यामध्ये कुटुंबाचा पैसा व वेळ मोठ्या प्रमाणात खर्ची पडतो. नेमकी हीच बाब हेरून माहूर येथील माळी समाजातील युवक माळी कर्मचारी महासंघ व माळी महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून गेल्या दोन वर्षांपासून हा सामाजिक उपक्रम राबवित असून सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय उपवर वधू परिचय मेळावा सव्वीस फेब्रुवारी रविवार रोजी ठीक अकरा वाजता माहूर येथील जगदंबा धर्मशाळा माहूरच्या भव्य प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता सुनील बेहरे, सुरेश गिऱ्हे, सचिन बेहरे, ईश्वर बेहरे, प्रफुल्ल पारसकर, जयंत गिऱ्हे, रवी बेहरे, निर्धारी जाधव, गजानन बेहरे, माळी महिला मंचच्या पद्मा गिऱ्हे, शीला पवार, योगिता बेहरे, सुचिता राऊत, शीतल बेहरे, शीतल लुटे, पूनम बेहरे, अश्लेषा घाटे, प्रांजली जाधव, नयना आरेकरसह सर्व सामाजिक कार्यकर्ते एकजुटीने परिश्रम घेतलेले असून त्यासाठी उपवर वधूंचे जवळपास परिचयपत्रे संकलित झालेली आहेत. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.